नमस्कार प्रेक्षकांनो, इकडे कला आणि रजनी दोघेही किचनमध्ये असतात. त्यावेळी अद्वैत हॉलमध्ये बसलेला असतो. त्याच्या डोक्यामध्ये हेच विचार असतात की मला लवकरातल्या लवकर हा एक्झरसाईज कंप्लीट करणं गरजेचं आहे, कारण जर मी पूर्ण केलं तर मला कळेल की आमचं नातं पुढे जाण्यासाठी योग्य आहे का नाही, नाहीतर आम्ही इथेच थांबू शकतो, असे विचार अद्वैतच्या मनात असतात. अद्वैत या गोष्टीचा विचार करत असणार हे कलालाही माहिती असतं, त्यामुळे कला थोडी डिस्टर्ब असते. स्वयंपाकघरामध्ये अजिबात तिचं लक्ष नसतं. रजनी तिला काय काय सांगत असते त्याकडेही तिचं लक्ष नसतं. अद्वैत मनातच म्हणत असतो की आता आईने सांगितल्याप्रमाणे लवकरातल्या लवकर मला हा रिलेशनशिपचा छडा लावायला हवा, लवकरात लवकर मला डेप्थमध्ये जायला हवं आणि लवकरातल्या लवकर हे समजून घ्यायला हवं की खरंच या रिलेशनमध्ये आम्ही दोघंही सुखी आहोत का, की हे रिलेशन पुढे जाऊन घेण्यात काही मजा आहे की इथेच थांबण्यात मजा आहे. इकडे रजनी अद्वैतजवळ येते आणि अद्वैतला विचारते की अद्वैत काही हवं आहे का तुला, काही झालं आहे का तुला? अद्वैत म्हणतो की नाही काकी. रजनी तिथून निघून जाते आणि कला येते, पाणी घेऊन येते अद्वैतसाठी. अद्वैतला म्हणते की घे. अद्वैत म्हणतो तुझ्याकडे पाणी मागितलं होतं का? तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, तुझा चेहरा बघितलास का? तुझा चेहरा बघूनच सगळ्या काही गोष्टी क्लिअर होत आहेत की तू किती जास्त डिस्टर्ब आहेस, किती विचार करतोय या सर्व गोष्टींचा. चांदेकर तुला कळतंय का, तुझ्या अशा वागण्यामुळे घरातले सगळेजण डिस्टर्ब होऊ शकतात. अद्वैत म्हणतो की हे बघ, या घरात मी लहानपणापासून राहतोय आणि या घरात मला कसं वागायचं कसं राहायचं हे प्लीज तू मला शिकवू नकोस. असं म्हणून कला म्हणते की तू नेहमी असंच बोलतो. असं म्हणून कला तिथून निघून जाते. इकडे रोहिणी नैनाला म्हणत असते की नैना अगं लहानपणापासून तू त्या कलासोबत राहते ना, तुझ्या बहिणीच्या काहीतरी घाण घाणेरड्या सवयी असतील ना, ज्या की तुला माहिती असतील. ती काय पूर्ण शुद्धतेचा पुतळा नाही आहे, तुलाही माहिती आहे. जरा थोडं थोडं डोकं लाव म्हणजे तुला कळेल काय करायचं आहे. त्यावेळी रोहिणीचं लक्ष जातं अद्वैत अद्वैतवर आणि राहुल त्या दोघींचं बोलणं सुरू असतं ना, त्यावेळेस तो गेम खेळत बसलेला असतो. रोहिणी म्हणते की नैना निदान तुझ्या नवऱ्यासारखं तरी वागू नकोस, थोडासा वेगळा विचार कर. असं म्हटल्यानंतर नैना म्हणते की हो, म्हणजे मी तुम्हाला जास्त काही सांगू शकत नाही, परंतु कलाला ना तिचा मोठेपणा दाखवायला खूप आवडतं, नको त्या गोष्टीत नको तिथे नाक खुपसायला खूप आवडतं, जिथे नाही तिथे लेक्चर द्यायला आवडतं, फोनवरती मोठमोठ्याने बोलायलासुद्धा तिला खूप आवडतं. नैना म्हणते की मॉम इन लॉ या सर्व गोष्टींचा उपयोग तर करूनच घेऊ शकतो ना, की तिला फोनवर बोलायला खूप आवडतं. म्हणून रोहिणी म्हणते की हो करू शकतो आपण याचा उपयोग, तू एक काम कर, तू मिसेस खरेंना कॉल लाव, मिसेस खरेंना कॉल लाव, कलाकडे ते, मग ती मोठ्यामोठ्याने बोलेल. सरोज वहिनीला एका महिन्यात जे टार्गेट दिले ना अद्वैतला, ते आपण पाच दिवसातच पूर्ण करून दाखवूयात. अद्वैत हा जेवायला बसलेला असतो, त्याला अद्वैत विचारतो, आबा कुठे आहेत? कला म्हणते, आबांची तब्येत ठीक नाही, ते जेवलेले आहेत. हळूहळू रोहिणी, नैना, राहुल सर्व जेवायला येतात. रोहिणी नैनाला इशारा करते, लगेच नैना तिचं काम सुरू करते. नैना कलाला म्हणते की अगं दे कला, मी वाढते, माझ्याकडे दे. नैना कलाला म्हणते की काय गं कला, अगं आई बाबांशी बोलणं झालं का गं तुझं? तेव्हा कला विचारते की अगं नैना म्हणते नाही, मग तुझ्याकडनं आईबाबांबद्दल मला अपडेट कळतात ना, म्हणून मी विचारलं असं नैना म्हणते. त्यांची परिस्थिती कसं आहे, काय चाललं आहे, हे सर्व तुझ्याकडून मला समजतं ना. मग कला म्हणते माझ्याकडनं करण्यापेक्षा स्वतःच करत जा ना फोन त्यांना, काय प्रॉब्लेम आहे तुला फोन करायला? आठवण आली की फोन करायचा, जास्त विचार नाही करायचा. असं म्हणत नैना तिच्या आईला फोन लावते. मनामध्ये म्हणत असते की झाली हिची चाव चाव सुरू. नैना, तू या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, तुला जे तिच्याकडनं करून घ्यायचं आहे ना यावरती कॉन्सन्ट्रेट कर. नैना म्हणते की अगं हो कला, बरोबर आहे, मी एक उत्तम काम करते, मी लगेचच मम्माला फोन करते. असं म्हणून ती फोन करते. तर बाबांना देखील ती सांगते की हो बघा आज कोणाचा फोन आला आहे. संगीता खूप खुश असते, नैनीचा कॉल आला आहे असं संगीता म्हणत असते. संगीता कॉल घेते आणि नैनाला विचारते की काय गे नैनी, तू फोन केला आहेस, बरी आहेस ना, सगळं तिकडे ठीक आहे ना? तेव्हा नैना सांगते हो मम्मा, सगळं इकडे ठीक आहे, मी सहजच कॉल केला. संगीता म्हणते की अरे बापरे, काय बोलतेस तू? बाबा म्हणतात की अगं काय झालं? तेव्हा संगीता म्हणते काही नाही हो, नैनी माझ्या तब्येतीची काळजी वगैरे करत आहे, तिने सहजच फोन केला आहे ना, म्हणून जरा आश्चर्य वाटलं. नैना म्हणते की काय गं मम्मा, बरी आहेस ना तू? असं त्यांचं बोलणं सुरू असतं. नैना मुद्दाम खोकला आल्याचं नाटक करू लागते आणि मोठमोठ्याने खोकायला लागते, जेणेकरून ती कलाकडे फोन देऊ शकेल. आणि लगेच कलाकडे फोन देते आणि म्हणते कला तू बोल आता आईसोबत. व कला थोडीशी बाजूला जाऊन आईशी बोलत असते. आईला म्हणते की आई काय चाललं आहे, सगळं ठीक आहे ना? संगू संगीता सांगू लागते की हो सगळं ठीक आहे, अगं आम्ही पापडाच्या लाटासुद्धा बनवल्या आहेत. तेव्हा कला म्हणते की वा आई, पापडाच्या लाटा मला खूप आवडतात, एक काम कर, तू लगेचच गुंड्यासोबत तो डबा पाठवून दे, आम्हाला तर फार आवडतात, तुला माहिती आहे ना. संगीता म्हणते की हो गं बाई, काळजी नको करू, तुझ्यासाठी एक सेपरेट डब्बाच ठेवला आहे. कला म्हणते की काय, मग तर मस्तच, मी रजनी मॅडमला सांगतच होते की आई जगात भारी पापड करते. ती रजनीला सांगते की रजनी मॅडम हो आई उद्याच आपल्याला पापड करून पाठवणार आहे. तेव्हा जेव्हा कला बोलत असते तेव्हा अद्वैतनी ही गोष्ट नोटीस केलेली नसते, परंतु रोहिणीने मुद्दाम नोटीस करायला भाग पडलेलं असतं की रोहिणी म्हणते अरे किती मोठ्याने बोलते आहे. तेव्हा म्हणते की नाहीतर काय, हेच बोलणं ऐकायला कोणाला इंटरेस्ट आहे, तरीसुद्धा हिला मोठ्याने आपलं बोलणं बोलायचंच असतं. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, आपल्या घरामध्ये एवढ्या मोठ्याने कोणीच बोलत नाही आहे, सॉरी टू से, बट अगदी अडाणी असल्यासारखी वागते आहे ही मुलगी. चार लोक इथं बसलेत, जरासुद्धा हिला सेन्स नाही आहे. रोहिणी मनात म्हणत असते की आता वातीला अगरबत्तीची ठिणगी तर लागली आहे, फक्त सरोज बहिणीचं रॅकेट सुटायचं बाकी आहे. आता ते रॅकेट अद्वैतपर्यंत पोहोचणारच. कला संगीताला म्हणत असते की आई, एवढा आवाज का येतोय गं? शेजारच्या सामंत काकूकडनं आवाज येतोय. अच्छा, म्हणजे ज्योती बाळंतपणाला आली आहे, असं मोठमोठ्याने कला बोलत असते. रोहिणी म्हणत असते की आता हिच्या घरी बाळंतपणाला कोण आलं या गोष्टीची सुद्धा आपण लक्ष ठेवायचं का? अगदी मिनिंगलेस गोष्टी आहेत या सर्व आपल्या घरामध्ये. संगीता कलाला विचारते, काय गं नेने, बरे आहे ना? तेव्हा कला म्हणते, हो बरे आहे. गुड नाईट म्हणून फोन ठेवलेला असतो. त्यावेळी रोहिणी कलाला म्हणते की अगं कला, किती मोठ्याने फोनवर बोलतेस गं तू. नैना म्हणते की मॉमीला अहो कला आधीपासूनच फोनवरती खूप मोठ्याने बोलायची सवय आहे. कधी कधी तर अक्षरशः किंचाळून सुद्धा बोलत असते ती. रोहिणी म्हणते की पण एवढ्या मोठ्याने का बोलायचं असतं? नैना म्हणते की अगं कला, अजून जर थोडं मोठ्याने बोलली असतीस ना तर आईला अगदी तिकडे ऐकू गेलं असतं तुझं बोलणं. कला म्हणते की सॉरी, मी खूप मोठ्याने बोलत होते का? माफ करा, माझ्या लक्षात नाही आलं. परंतु आईशी बोलताना असं मोजून मापून थोडीच बोलतो आपण. इतक्यात सरोज म्हणते की हिला मात्र काही सांगा, हिच्याकडे उत्तर मात्र रेडीच असतं. रोहिणी म्हणते की अगं तुझ्या नवऱ्याने नवऱ्याकडून चार गोष्टी शिक ना, म्हणजे अद्वैत बघ, अद्वैतला जर कधी कोणाचा कॉल आला तर अगदी शांत, स्वीट, सोफेस्टिकेटेडली बोलणं असतं त्याचं. आणि ऑफिसमध्ये सुद्धा जरा कोणी अगल पगल बोललेलं ना त्याला आवडत नाही, त्याची खूप चिडचिड होते. तुझं लग्न झालंच आहे तर चांदेकरांची तू सून झालीच आहेस तर काही थोड्या गोष्टींमध्ये बदल घडव ना जरा, काहीतरी नवऱ्याला साजेसं बोलत जा, वागत जा. कसं बाकीच्या काही गोष्टी तर तुमच्यासारख्या नाही आहेत, परंतु जरा मॅनेज तरी करून थोडेसे सारखे असू दे. मला एक गोष्ट सांग, उद्या जाऊन तू अद्वैत एखाद्या कार्यक्रमात गेले, पुढे जाऊन तुम्हाला जर एखादा फोन आला त्यावेळेस.